नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. जिल्हा गुंतवणूकदार समिटचे उद्घाटन संपन्न. गुंतवणूकदार समिटमधून अकराशे पंचेचाळीस कोटींचे उद्योग, चार हजार रोजगारांची निर्मिती होणार, उद्योगमंत्री सामंत यांनी व्यक्त केली अपेक्षा. शेंदूरमळाई येथे घराला लागली आग. पांडुरंग राणे यांच्या घराला भीषण आग. आगीमध्ये घर पूर्णपणे जळून खाक. दुर्घटनेत जीवितहानी नाही, मात्र आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. वैयक्तिक उपोषणाची दखल घेतली जाते, मात्र ग्रामपंचायतींना वेठीस धरले जाते. तारकर्ली काळेथर ग्रामस्थांचे बेमुदत उपोषण, प्रशासनाच्या कारभाराविरोधात उपोषणास सुरुवात. आणि श्रीदेव कुणकेश्वर महाराज मंदिराचे विलोभनीय रजनीकांत कदम यांनी रेखाटले चित्र. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा गुंतवणूकदार समिटमधून स्थानिक स्तरावर जिल्ह्यात अकराशे पंचेचाळीस कोटींची गुंतवणूक होऊन त्यामधून चार हजार रोजगार निर्मिती होणार आहे. प्रदूषण विरहित आणि हजारो हातांना काम देणाऱ्या प्रकल्पांना समर्थन देण्यासाठी समिती निघाव्यात अशी अपेक्षा उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे. यावेळी उद्योजक प्रशांत पटवर्धन, sindhudurg जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक श्रीपाद दामले, अग्रणी जिल्हा व्यवस्थापक मुकुंद खांडेकर, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित आदी उपस्थित होते. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात उद्योगमंत्र्यांच्या हस्ते गुंतवणूकदारांना करारपत्र वितरण करण्यात आले. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर आता जागा वाटपाच्या अंतिम चर्चेला वेग आलाय. तिन्ही पक्षाकडून प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला ज्या ज्या जागा देणं शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या मार्फत माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना यांचा पूर्ण सन्मान राखण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. त्यांनासुद्धा त्यांच्या पक्षाला तिन्ही पक्षाकडून ज्या जागा देणं शक्य आहे ते देण्याचा प्रयत्न होतोय. आणि कोणत्या परिस्थितीमध्ये बाळासाहेब आंबेडकर हे सध्याच्या दमनशाहीच्या विरोधात लढत असल्यामुळे त्यांना आघाडीमध्ये मानाचं स्थान असेल असं मला वाटतं.
लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. केसाने आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या ज्येष्ठ नेत्याने दिलाय. यावर आता भाजप आमदार nitesh rane प्रतिक्रिया दिली आहे.
महायुतीतले एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना त्यांची भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्यांना अशा पद्धतीची कुठलीही भावना असेल तर ते निश्चित पद्धतीने आदरणीय devendra fadnavis साहेब आणि आमच्या वरिष्ठांशी निश्चित पद्धतीने बोलतील. पण एवढा मी विश्वास देतो, कालच्या interview मुळे असंख्य महाविकास आघाडीच्या लोकांच्या मनामध्ये लड्डू फुटले आहेत. आमची महायुती म्हणून असं काही कुठे अडचण होणार नाही. प्रत्येकाचे मन सांभाळून आम्ही मोदीजींच्यासाठी जास्तीत जास्त खासदार ह्या लोकसभेच्या निमित्ताने निवडून देऊ. आमचा जो पंचेचाळीस प्लसचा जो टार्गेट आहे तो टार्गेट पूर्ण करण्यासाठी ज्यांना ज्यांना एकत्र घ्यायचं आहे, ज्यांचा ज्यांचा राग कमी करायचा, सगळ्या गोष्टी केल्या जाईल. म्हणून त्यावर आमच्या विरोधकांनी एवढं खुश होण्याचं काय कारण नाही.
मंत्री रवींद्र चव्हाणांकडून हेतू पुरस्सर आपल्या मुलाला त्रास देत असल्याचा थेट आरोप शिवसेना शिंदे गटाच्या ज्येष्ठ नेत्याने केलाय. यावर देखील भाजप आमदार nitesh rane आपली प्रतिक्रिया दिली आहे. रवींद्र चव्हाण प्रत्येकाला सोबत घेऊन काम करणारी व्यक्ती असल्याचं त्यांनी म्हटलंय.
जेवढं मी रवी चव्हाण साहेबांना ओळखतो, रवी चव्हाण साहेबांनी कोकणातल्या आम्हाला सगळ्या जणांना एकत्र घेऊन कोकणामध्ये पक्ष संघटना ते वाढवत आहेत. असंख्य विकास कामं प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहेत. त्याचा राजकीय फायदा आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून फायदा आम्हाला होतोय. काही गैरसमज अगर त्यांच्या बाबतीमध्ये अगर रामदास कदमजींकडे पोचले असतील तर रवींद्र चव्हाण साहेब सक्षम आहेत ते गैरसमज दूर करण्यामध्ये. पण रवींद्र चव्हाणजी हे कोणालाही अडचण निर्माण करतायत असं रवींद्र चव्हाण संदर्भात त्यांच्या संदर्भात मी मानायला तयार नाही.
शिवसेना शिंदे गटासह उद्धव ठाकरेंना सोडणाऱ्या एका नेत्याला बाळासाहेब ठाकरे यांनी खूप काही दिलंय. आज त्यांच्यामुळे ते मोठे झाले आहेत, त्यामुळे त्यांचे सुपुत्र uddhav thackeray यांच्यावर बोलण्याचा त्यांना अधिकार नसल्याचं आमदार राजन साळवी म्हणालेत.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्रावरती विश्वास असेल, प्रेम असेल, याबद्दल शंका व्यक्त करणं हे दुर्दैवाची बाब आहे. आज जे वैभव प्राप्त झालेलं आहे ते वैभव फक्त आणि फक्त वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने झालेलं आहे. कदम कोण होते, काय होते, हा पूर्वेचाच तुम्हाला मी मागच्या काळामध्ये सांगितलेला आहे. आणि म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नसते, उच्चांकी गाठता आला नसता. फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना या नावामुळे त्यांना वैभव प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून त्यांना शिवसेना प्रमुखांचे पुत्र आमचे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांवरती बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
केसाने आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेत्याने दिलाय. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून भाजप परिवारात सहभागी झाले आहे, त्यामुळे आता त्या नेत्याने भाजपवर टीका करून त्यांना घरचा आहेर दिला असल्याचं साळवी म्हणाले.
हे शिवसेनेतून शिंदे गटाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे. आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ही आपली कोकणातली असेल, राज्यातली जनता दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण हे आता सुरुवात झालेलं आहे. आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणार आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल, महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल हा मला विश्वास आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या एका ज्येष्ठ नेत्याने भाजपवर केलेल्या टीकेला भाजपचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष निलेश थोरे यांनी प्रत्युत्तर दिले. त्या ज्येष्ठ नेत्याने असे वक्तव्य अशा टीका करणे योग्य नसल्याचं थोरे यांनी म्हटलंय. तर यापुढे असे आरोप झाले तर ते सहन करून घेणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
महाराष्ट्रात असणाऱ्या महायुतीचे एक वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेते आहेत. खरं तर जेव्हा भाईंनी उबाठा गटाची साथ सोडून eknath shinde साहेबांच्या शिवसेनेत सामील झाले त्यावेळेस देखील त्यांनी आपला आपल्या मुलावर अन्याय होतोय आणि आमचा केसाने गळा कापला जातोय असे आरोप करून त्यांनी शिंदे साहेबांच्या शिवसेनेत ते सामील झाले. आणि त्यानंतर आज सुद्धा ते भारतीय जनता पक्षावर अशा प्रकारचे आरोप जर करत असतील तर ते भाईंसारख्या ज्येष्ठ नेत्याला शोभनीय नक्कीच नाही असं त्या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि खरं तर आज संपूर्ण कोकणामध्ये नामदार रवींद्रजी चव्हाण साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री narayan rane साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मदतीने कोट्यवधी रुपयांची विकास कामे कोकणामध्ये केलेली आहेत आणि तेवढेच हजारो कोटी रुपयांची विकास कामे प्रस्तावित आहेत. त्यामुळे असा विकसनशील दृष्टिकोन असणाऱ्या नेत्यावर आपण कोणत्या पातळीवर जाऊन टीका करतोय याचा भान महायुतीतल्या प्रत्येक घटकांनी किंवा प्रत्येक नेत्यांनी ठेवावं असं त्या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आमची स्पष्ट भूमिका अशी असेल की आमच्या नेत्यावर यापुढे मग ते महायुतीतले असतील किंवा महाआघाडीतले असतील, कोणत्याही नेत्यांनी अशा प्रकारची केलेली टीका यापुढे भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता नक्कीच सहन करणार नाही.
सध्या राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सर्वाधिक जागांवर विजय मिळेल असा विश्वास आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केलाय.
प्रत्येकजण राजकीय पक्ष स्वतःबद्दलचं माहिती देत असतो. आज आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज मोठ्या मोठ्या पदावरती पोचलेल्याची आठवण तुम्हाला आहे. आणि नक्की आम्हाला खात्री आहे इंडियाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना परिवाराला आणि शिवसेनेच्या मित्र परिवाराला ज्या ज्या जागा मिळतील त्या त्या ठिकाणी निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मताधिक्य आमच्या इंडियाला असेल हा मला विश्वास आहे.
वैयक्तिक उपोषणाची दखल sindhudurg जिल्हा परिषदेकडून तात्काळ घेतली जाते आणि ग्रामपंचायतींना वेठीस धरले जाते असा आरोप करत मालवण तालुक्यातील तारकर्ली काळेथर ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी भवनासमोर केलेले उपोषण लक्षवेधी ठरले. तारकर्ली येथील जितेंद्र शिवाजी केरकर यांच्या निवेदन अर्जाचा संदर्भ नमूद करत तारकर्ली ग्रामपंचायतचे सरपंच आणि लोकप्रतिनिधी काही ग्रामस्थ आक्रमक झालेत. जिल्हाधिकारी भवनासमोर त्यांनी बेमुदत उपोषणाला प्रारंभ केलाय. सरपंच मृणाली मयेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी प्रशासनाच्या कारभाराविरोधात उपोषणास प्रारंभ केलाय.
शासनाकडून रेड झोन म्हणून तारकर्ली बीचला आज व्यवसाय बंद करण्यासाठी मागे लागत आहेत. मग तारकर्ली बीच हा जागतिक याच्यावर नकाशावर आज पर्यटन गाव म्हणून असल्यामुळे जर तारकर्ली गावात बरेच जण पर्यटक व्यावसायिक आहे. आज आज आमची रोटी रोजीरोटी जी आहे ती पर्यटनाच्या व्यवसायावर मच्छीमारी करून केली जाते. जर रेड झोन जाहीर झाला तिथे किंवा बीच जर बंद करण्यात आले किंवा त्या स त्या संबंधित कारवाई करण्यात आली तर आज गावातल्या लोकांवर उपासमारीची वेळ येईल. मग त्याच्यासाठी शासनाने काय उपाययोजना केल्यात त्याची आम्हाला माहिती द्यावी. दुसरी गोष्ट म्हणजे C R Z, Tarkarli C R Z आहे. तारकर्लीत विकास कामे सी आर झेडचा बडगा दाखवून केली जात नाही. मग जर तारकर्लीत सी आर झेड असेल तर समुद्रकिनारी इतर गाव आजूबाजूला जे वसले आहेत तिथे जी विकास कामं केली जातात त्यांना सी आर झेडचा काही हे नाही आहे का? सी आर झेड फक्त तारकर्ली गावात सी आर झेडचं सांगून विकास कामं का थांबवली जातात त्याचाही शासनाने खुलासा करावा. इतर व्यक्ती जेव्हा इथे उपोषणाचा मार्ग अवलंब करतात त्यावेळी प्रत्येक वेळी त्यांच्या मा याच्यावर तात्काळ कारवाई केली जाते. पण आम्ही मागचा वर्षभर पत्रव्यवहार केला, माहिती मागितली, तपासण्या मागितल्या, त्याच्यानुसार अद्यापपर्यंत जिल्हा प्रशासन, पंचायत समिती प्रश प्रशासनाकडून आमच्या याच्यावर कुठची कारवा कार्यवाही केली नाही. सी आर झेडचं मार्गदर्शन मागितलं, मार्गदर्शन देण्यासाठी तारखावर तारखा दिल्या जातात, पण प्रत्यक्षात मार्गदर्शन अद्यापपर्यंत आम्हाला प्राप्त नाही आहे.
sindhudurg जिल्ह्यातील प्रसिद्ध आणि जागृत असलेल्या श्रीदेव कुणकेश्वर महाराज यांच्या मंदिराचं विलोभनीय चित्र कुडाळ येथील चित्रकार तथा पत्रकार रजनीकांत कदम यांनी महाशिवरात्रीच्या औचित्यानं रेखाटलं आहे. sindhudurg जिल्ह्यात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री साजरी केली जाते. सर्व मंदिरांमध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. देवगड तालुक्यातील कुणकेश्वर येथे श्रीदेव कुणकेश्वर महाराज यांचं प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी ही भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री उत्सव साजरा केला जातो. मोठ्या संख्येने भाविक भक्तगण श्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे येत असतात. या महाशिवरात्रीचे औचित्य साधून चित्रकार रजनीकांत कदम यांनी श्रीदेव कुणकेश्वर मंदिराचे विलोभनीय चित्र साकारले. चित्रकार रजनीकांत कदम यांच्या या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक केलं जाते.
रायगड जिल्ह्यातील महाड शेंदूर मळई या गावामध्ये पांडुरंग राजाराम राणे यांच्या राहत्या घराला काल सायंकाळच्या सुमारास भीषण आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या तीन गाड्या पोहोचल्यानंतर काही वेळातच आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत घरातील साहित्य मोठ्या प्रमाणावर जळून खाक झाले. घरातील धान्य, इलेक्ट्रिक वस्तू, कपडे जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. या बातमीसह वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.